पेट्रोलचा उडणार भडका, तुमचा खिसा करणार रिकामा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. इस्रायलने इराणमधील अणुठिकाणांवर हवाई हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आणि या हल्ल्याचे पडसाद आता थेट आपल्या दैनंदिन जीवनावर उमटू लागले आहेत. हो, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे. या संघर्षामुळे जागतिक बाजारात प्रचंड अस्थिरता निर्माण झाली आहे. फक्त एका दिवसात कच्च्या तेलाच्या किमतीत तब्बल 10% उसळी पाहायला मिळाली. 30 मे 2025 रोजी जे कच्चं तेल फक्त $62 प्रति बॅरल दराने विकलं जात होतं, ते आता थेट $78 प्रति बॅरलवर पोहोचलं आहे. त्याचा फटका थेट आपल्या खिशाला बसणार आहे. काही दिवसात पेट्रोलचा एका लिटरसाठीचा दर 150 रुपयापर्यंत जाऊ शकतो. शेअर बाजारातही मोठी घसरण झाली आहे. मागील 6 महिन्यांमध्ये गुंतवणूकदारांना जवळपास 0% रिटर्न्स मिळाले आहेत आणि आता या युद्धामुळे जगभरात पुरवठा साखळी विस्कळीत होण्याचा धोका निर्माण झाला आहे. कच्च्या तेलाच्या किमती $80च्या पुढे जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारकडून सबसिडीचा भार सहन करण्याची मर्यादा ओलांडली गेल्यास याचा थेट परिणाम पेट्रोल डिझेलच्या दरांवर होऊ शकतो. 25 ते 30 टक्क्यांहून अधिक दरवाढ झाली तर पेट्रोलचे दर 150 रुपये प्रति लिटरच्या आसपास होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच पुढील काही आठवडे अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. संघर्ष अधिक वाढला, पुरवठा थांबला तर या इंधन दरवाढीचा फटका सर्वसामान्य माणसाच्या घराघरात जाणवू लागेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.